जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज नावाचा एक मराठीच्या मानाने अतिशय भव्य दिव्य असा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला आलेला आहे, याची सगळ्यांना कल्पना आहे. या चित्रपटाबद्दल मी रिव्ह्यू वाचत होतो आणि माझ्या असं लक्षात आलं की एका ठिकाणी म्हणजे I am D बीवर म्हणू नका किंवा बुक माय शोवर सुद्धा मी त्याची रिव्ह्यू बघत होतो. तर बुक माय शोवर एका ठिकाणी याची रिव्ह्यू मी पाहाल व म्हणजे माझ्या बघण्यात आलं की एक जण लिहितोय की सगळ्या पॉझिटिव्ह रिव्ह्यूज होत्या, त्यामध्ये एक मला निगेटिव्ह रिव्ह्यू दिसला की trying to make false narrative, makers are trying to make false narrative, आणि सोबत होतं की imposing ideology like cow worshipping वगैरे वगैरे त्यात लिहिलेलं होतं. तेव्हा माझ्या लक्षात आलं की बाबा चुकीचे नॅरेटिव्ह समाजामध्ये पेरण्याचा प्रयत्न या चित्रपटाच्या द्वारे केला जातो. आणि चुकीचे नॅरेटिव्ह कुठले, तर स्वराज्य मीन्स ओनली हिंदुत्व, हा एक चुकीचा नॅरेटिव्ह याच्यात दिलेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ideology ideology like cow worshipping, गायींची पूजा करण्यासारखी आयडिओलॉजी हे इम्पोज केल्या जात आहे, याचा याचा आमच्यावर काय केलं जात आहे, हे आमच्यावर लादलं जात आहे या चित्रपटाच्या माध्यमातून, असं मी वाचलं आणि माझ्या लक्षात आलं की तीर बराबर निशाणे पे लगा है. आजपर्यंत छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाखाली तुम्ही सासबहूची सिरियल बघत होता, अनाजी पंत शंभूराजे, अनाजी पंत शंभूराजे. एखाद्या सासबहूच्या चित्रपटामध्ये किंवा सासबहूच्या एखाद्या मालिकेमध्ये कमी मसाला असतो, यापेक्षाही खूप जास्त मसाला अमोल कोल्हेंच्या सिरियलने लोकांना दिला. अत्यंत थुकरट असा इतिहास आणि अशा पद्धतीची मांडणी त्या, आणि काय तर म्हणे घराघरामध्ये शंभूराजे पोहोचवले, अशा पद्धतीने शंभूराजे तिथे सासबहू खेळत बसले होते का? त्यांचा पराक्रम, त्यांचा शौर्य, सिनेमॅटिक लिबर्टी वा, वा म्हणजे सिनेमॅटिक लिबर्टी वापरून अतिशय भव्य दिव्य पद्धतीने पडद्यावर मांडण्याचा हा प्रयत्न आहे, ज्यामध्ये गाय आहे, ज्यामध्ये हिंदुत्व आहे, ज्यामध्ये स्वराज्य आहे, ज्यामध्ये देवी देवतांची पूजा आहे. कुठल्याही मायकलालने कुठल्याही मायकलालने अस्सल कागदपत्रांच्या आधारे, म्हणजे जयसिंगराव पवारांचंच घ्या ना, संभाजी स्मारक ग्रंथ, ते पुस्तक उचला आणि छत्रपती शंभूराजेंच्या त्या पुस्तकांमध्ये त्यांचा पत्रव्यवहार, त्या पुस्तकामध्ये त्यांचा पत्रव्यवहार दिलेला आहे. त्या पत्रव्यवहाराच्या आधारे छत्रपती संभाजी महाराजांना देवी देवता, इष्ट पूजा, हिंदुत्व या गोष्टींबद्दलची आपुलकी त्यांच्या अस्सल पत्रांमधून दिसून येते.
कोणतरी चार भामटे उठलेत, त्यांनी काहीतरी टळलाटळ लावून रात्री झोपायचं, सकाळी उठायचं आणि त्याला इतिहास सांगायचा आणि तो समाजामध्ये पसरवायचा. अशा भामट्या लोकांच्या नादी लागलेल्या ह्या सिरियल बघणारा आमचा समाज कुठेतरी पहिल्यांदा कुठेतरी सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली ते भव्य दिव्यता दाखवली, त्यामध्ये ॲक्शन सिक्वेन्सेस दाखवले, तो भाग सोडून द्या, पण कुठेतरी इतिहासाशी संलग्न एक चित्रपट आल्यानंतर तो बघतोय आणि बरोबर ज्या लोकांना मिरची लागायची, ज्यांच्या बोळाखाली आग लागायची, त्यांच्या लागली. हा अत्यंत महत्त्वाचा या चित्रपटाच्या माध्यमातून हा एक खूप महत्त्वाचा प्रकार आपण बघू शकतो की हा समाजामध्ये घडलेला आहे, घडतोय. प्रत्येक हिंदुत्वनिष्ठ, प्रत्येक जो गाय भक्त आहे, गो भक्त आहे, प्रत्येक जो धर्मनिष्ठ आहे, प्रत्येक जो राष्ट्रनिष्ठ आहे, त्या व्यक्तीने हा चित्रपट बघून आपलं कॉन्ट्रीब्युशन, मी कॉन्ट्रीब्युशन म्हणतो याला, आपलं एक कॉन्ट्रीब्युशन, आपली एक सहभाग या चळवळीमध्ये, हा चित्रपट चळवळीसारखा आहे, या चळवळीमध्ये नोंदवणं प्रत्येकाचं काम आहे. चित्रपट रिलीज झाल्याबरोबर किंवा रिलीज व्हायच्या आधी मी याचा रिव्ह्यू केला नाही, कारण की मी चित्रपट रिव्ह्यू करत नाही, तुम्हाला माहिती आहे, तो माझा विषय नाही. तेव्हा निकालाची धुमधाम होती सगळं. आज मला या विषयावर बोलावं असं वाटलं, बरेच दिवस झाले चित्रपट रिलीज होऊन. त्याला कारणच ते होतं की मी मला जेव्हा मी समजलं किंवा मी जेव्हा या चित्रपटाच्या अजूनही हे केलं, जवळ जाण्याचा प्रयत्न केला, तेव्हा माझ्या लक्षात आलं की ह्या चित्रपटामध्ये जे मला अपेक्षित आहे किंवा जे छत्रपती शंभूराजेंच्या चित्रपटांकडून सामान्य व्यक्तीची, एका इतिहासप्रेमीची, धर्मप्रेमीची अपेक्षा असावी, त्याच पद्धतीचा हा चित्रपट आहे. यामध्ये अधिक एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या चित्रपटामध्ये माझे मित्र, माझे बरेचसे मित्र काम करत आहेत. त्याच्यामध्ये आमचे मी मी ज्यांचे खूपदा नावसुद्धा घेतोय, ज्यांच्यासोबत मी काम केलेलं आहे किंवा ज्यांच्या संघटनेचा मी सदस्य आहे किंवा ज्यांच्यासोबत आम्ही आंदोलन केले, असे बरीचसे लोक त्यामध्ये आहेत. त्यामध्ये शिवशंकर स्वामी आहेत, त्यामध्ये आमचे राजाभाऊ बेंद्रे आहेत, आमचे विश्वासराव कळमकर आहेत, आमचे लोकेश कोंढरे आहेत. ते चित्रपटामध्ये यांनी काम केलं आहे या लोकांनी. चित्रपटाचे निर्माते सुद्धा माझे मित्र आहेत किंवा हा सगळा मित्रपरिवार जो आहे, प्रतीक मोहिते आहेत, असे खूप सारे लोक त्या चित्रपटामध्ये आहेत. बऱ्याच जणांचे नावसुद्धा मी मला म्हणजे इतके सगळे जण त्यामध्ये असल्यामुळे तर हा माझा म्हणजे काय म्हणतात त्याला की माझ्या खूप जवळचा आणि हा चित्रपट म्हणजे आम्ही सर्व या चित्रपटाचा भाग आहोत. म्हणजे माझे सगळे मित्र आहेत म्हणजे मीही त्या चित्रपटाचा भाग आहे. हे एक कारण होतं की मी या चित्रपटाचा लगेच रिव्ह्यू केला नाही, कारण की स्वतःचंच प्रोडक्ट आहे, स्वतःच आपण हे करायचं, त्यापेक्षा लोकांनी तिथे जाऊन बघावं. पण मला असं वाटतं की कुठेतरी या चित्रपटाचं प्रमोशन कमी पडत आहे किंवा काय, लोकांपर्यंत म्हणजे बघायचं सगळ्यांना आहे, रिव्ह्यूज चांगले आहेत, सगळ्यांच्या त्याच्या प्रतिक्रिया खूप चांगल्या आहेत, उत्तम आहेत, पण मला जो अपेक्षित आहे तो तो प्रतिसाद या चित्रपटाला, मला प्रचंड अपेक्षा होती या प्रतिसादाची लोकांची, तर लोकांनी एक नैतिक कर्तव्य म्हणून हे चित्रपटाला बघणं आणि हा इतिहास आपल्या समाजापर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं आहे. माझी विनंती आहे तमाम त्या राष्ट्रनिष्ठ, राष्ट्रभक्त, धर्मनिष्ठ आणि गोभक्तांना की अवश्य आवर्जून हा चित्रपट बघा, थिएटरमध्ये जाऊन बघा. आणि जसं मी सांगितलेलं आहे की बरोबर निशाण्यावर तीर लागलेला आहे. अशा पद्धतीच्या चित्रपटांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे, असे चित्रपट वारंवार आले पाहिजेत, निर्मात्यांना असे चित्रपट बनवावे लाग म्हणजे आपण बनवावे असं वाटलं पाहिजे, यासाठी तरी हा चित्रपट बघणं गरजेचं आहे. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.